हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत चंपाषष्ठीचं वांगं कसं करायचं किंवा वांग्याचं भरीत कसं करायचं. तर मी इथं तीन वांगे घेतलेली होती आणि त्याचे असे जे साईडला हे होतं पानं वगैरे छोटी छोटी, त्याला काटे असतात, ते देखील काढून घेतलेले होते. आणि मागचा शेंडा थोडा थोडा कट केलेला, नाही केला तरी चालेल. आणि नंतर मी मध्ये स्वच्छ अशी धुवून घेतली आणि त्यानंतर मी मध्ये मध्ये चीर देऊन घेतली. बघू शकता दोन म्हणजे प्रत्येक वांग्याची दोन दोन फोडी केल्या, पूर्ण अशा करायच्या नाही, थोडीशी हे करायची. आणि त्यानंतर मी गॅसवर भाजायला ठेवलेली होती. असं भाजून वांग्याचं भरीत खूप छान असं लागतं, तर मी असंच करते. तर बघू शकता इथं थोडंसं तेल लावून घेतलं, तेल तेलाचा हाताने, आणि नंतर मी भाजायला ठेवलं. तर तेलाचा हात लावल्याने होतं काय, तर वांगं पटकन भाजलं जातं त्यासाठी. आणि दोन्ही साईडला दोन वांगी ठेवलेली आहेत, तीन घेतलेली होती बघू शकता. आणि मध्ये आधी अशी सुरी टोचून घ्यायची, कारण जिथे जो कच्चा भाग असतो तो सुरी टोचल्यामुळे तो पण भाजून निघतो. तर मी अशा पद्धतीने भाजते, बघू शकता. आणि इथं हे वांगं भाजलेलं आहे, बघू शकता. दोन ते तीन मिनिटात वांगी भाजून निघतात, जास्त काही नाही. आणि इथं मी दुसरं ठेवलेलं आहे एका साईडला, आणि इथं एक अशी तीन वांगी होती, एक भाजून निघली आणि हे दोन आहेत, बघू शकता. दोन्ही गॅसवर ठेवलेले आहेत. अशाच पद्धतीने पटकन भाजतात. आणि वांग्याचं हे अशा पद्धतीने भरीत केलेलं देखील खूप छान लागतं, बघू शकता. इथं माझी तिन्ही वांगी भाजून झालेली होती. तर मी आता दोन दोन त्याचे जे देठं होते ते काढून घेतलेले आणि दोन दोन भाग केलेले होते. तर जे वरचं काळपट आहे, जे की वांग्याच्या सालीचं असतं, ते असं चमच्याच्या सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचं. पूर्ण असं नाही, थोडंसं काढलं तरी चालतं, ते पण खाताना खूप छान असं लागतं. तर बघू शकता मी अशा पद्धतीने काढून घेत आहे आणि ते पटकन सहज निघतं, कारण आपण तेलाचा हात लावलेला असतो, त्यामुळे ते सैलसर झालेलं असतं आणि लगेचच भाजून लगेच साईडला होतं. तर मी तर सगळं तसंच काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी चमच्याच्या साहाय्याने मी असं चुरत आहे वांगं किंवा कुस्करत आहे, बघू शकता. असं त डिशमध्ये घेऊन असं केलं तर जे प्रत्येक वांग्याचं हे आहे मिक्स होतं. तर मी त्यासाठी आता इथं कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. कढई तापण्यासाठी ठेवलेली होती आणि कढईमध्ये मी आता कांदो कांदा घालून घेत आहे. आणि मी असं असं भरीत कर करणार आहे, जराच वेगळ्या पद्धतीने, बघू शकता. आणि कांदा भाजण्यासाठी मी तेल देखील टाकलेलं आहे आणि मीठ पण टाकून घेणार आहे, जेणेकरून मीठ टाकल्याने कांदा पटकन भाजला जातो.
मीठ पण टाकून घेतलेलं आणि असा कांदा मी पटकन भाजून घेत आहे, बघू शकता. जास्त काळपट पण करायचा नाही आणि जास्त कच्चा पण ठेवायचा नाही, एकदम ब्राउनिश कलर येईपर्यंत भाजायचा. आणि असा थो भा थोडासा कलर त्याचा चेंज झाला की थोडीशी हळद टाकायची चिमूटभर आणि परत थोडासा भाजायचा. आणि त्यानंतर आपल्याला जे काही पाहिजे ते मसाले ॲड करायचे. मी फक्त मीठ अगोदरच टाकलेलं होतं, तुम्ही तर बघितलेलंच होतं. हे फक्त घरगुती काळा तिखट आहे तेच टाकलेलं होतं. आणि त्यानंतर कोथिंबीर तेलात अशी परतवलेली होती. आणि त्यानंतर हे जे वांगं मिक्स केलेलं होतं खाली ते देखील ह्यात काढलं आणि हे एकत्र केलं. तर अशा पद्धतीने हे वांग्याचं भरीत आहे. खूप सोपी साधी अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आवडली तर ला लाईक कमेंट शेअर जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथं आपलं वांग्याचं भरीत असं तयार झालेलं आहे, बघू शकता. आणि थोडीशी मी परत वरून कोथिंबीर टाकली, अगोदर तेलात टाकलेली होती आणि ही वरून अशी टाकलेली होती, बघू शकता. खूप छान असं लागतं खायला देखील. आणि ही अशी कोथिंबीर वरून टाकली तर खूपच छान लागतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.